भारत मातेला वंदन करतो, शतशः प्रणाम करतो आणि आपण सर्वांनी एकजूट करून जात पात धर्म आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन मानवता आपला धर्म आहे आणि भारत माता हे आपलं दैवत आहे. तिरंगाच्या प्रती सन्मान ठेवतो आणि भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो आणि माझ्या बिरसा मुंडा साहेबांच्या त्यागाचा आणि त्याच्या संस्कृतीचा, माझ्या व्यवस्थेच्या, माझ्या भारतीय संस्कृतीचा विजय असो. आज तिरंगाला आपल्या सर्वांच्या वतीने आदरपूर्वक प्रणाम करतो, अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा, आपल्या सर्वांच्या वतीने मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.